87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आपण आलोय कर्जत ज्ञानपीठ जीवन विद्या मिशन सद्गुरू श्री वामनराव पै निर्मित आणि इथले बाळू गुरव यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि यांनी जीवन विद्या मिशनच्या मार्गदर्शनाखाली आपलं जीवन हे सुखमय, आनंदमय केलं आणि त्यांच्या स्वयंचलित अशा कविता, गाणी त्यांनी रचली, ते आपल्यासोबत सादर करीत आहे बाळू गुरव.
नमस्कार. विठ्ठल विठ्ठल. सहज असणारा देव सहज कसा प्राप्त करून घ्यायचा हे सहज शिकवतात ते सद्गुरू. सद्गुरू म्हणजे सर्वेश्वराशी सगुण साकारू. सद्गुरू म्हणजे सर्वेश्वराशी सगुण साकारू. त्यांनी दिले आम्हा भरपूर काही खूप. जीवनामधल्या दुःखाची केली त्यांनी धूप, प्यायला दिले आनंदाचे सुख. नमस्कार. विठ्ठल विठ्ठल. जीवनवंताचं हे ज्ञानपीठ, हे ज्ञानपीठ नामधारकांचं म्हणजे पंढरपूरच हो. अहो काय करायचं सांगायचं, सद्गुरू खरंच हे माई हे खरंच दैवत आहे आणि नामधारकाचे म्हणजे पंढरपूर. दैवत पंढरपूर आहे अमुचे कर्जत, पंढरपूर आहे अमुचे कर्जत, सद्गुरू माई अमुचे दैवत, सद्गुरू माई अमुचे दैवत. मस्तकी आमुचा त्यांचा वरद हस्त, मस्तकी आमुचा त्यांचा वरद हस्त, सद्गुरू माई अमुचे दैवत, सद्गुरू माई अमुचे दैवत. विठ्ठल विठ्ठल सारे येती गरजत, विठ्ठल विठ्ठल सारे येती गरजत, सद्गुरू माई अमुचे दैवत, सद्गुरू माई अमुचे दैवत. कसं भव्य दिव्य आणि सुंदर असं हे ज्ञानपीठ म्हणजे जगामध्ये या ज्ञानपीठाचा खरंच एक नंबर आलेला आहे. आणि सद्गुरूची प्रेरणा आणि सद्गुरू नामकराचं सहकार्य ज्ञानपीठ साकार झालं. जनकल्याणाकरता हे ज्ञानपीठ सद्गुरू साकार केलं. हे जग सुखी व्हावे, लोक सुखी व्हावेत याकरता यांनी सद्गुरूंनी हे खरोखर म्हणजे सुंदर असं ज्ञानपीठ साकार झाले. कसं आहे हो, हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे, हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे. या ज्ञानपीठामध्ये, या ज्ञानपीठामध्ये सद्गुरूंचे स्थान आहे, सद्गुरूंचे ज्ञान आहे. हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे, हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे. असं ते विश्व प्रार्थना चालू, उपासना यज्ञ असं तो चालू, अशा या जीवनी, अशा या जीवनी सुख समाधान आहे, सुख समाधान आहे. हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे, हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे. इथे नामधारक येती आनंदाने सेवा सारे ते करती या ज्ञानपीठामध्ये, या ज्ञानपीठामध्ये भक्त हनुमान आहे, भक्त हनुमान आहे. हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे, हे ज्ञानपीठ किती आमचे छान आहे. विठ्ठल, हे जीवनविद्येचे ज्ञानपीठ आणि ह्या ज्ञानपीठामध्ये सद्गुरू इथे आले, खऱ्या अर्थाने आम्ही भाग्यवान झालो बरं का. सद्गुरू आले आणि इथे कामरूपी सेवा करायची संधी मिळाली. अहो का आश्चर्य, संधीचं सोनं व्हावं. सद्गुरूचे ज्ञान मिळाले, सद्गुरूचे विचार मिळाले आणि परिसराला जसा परिसराला स्पर्श, लोखंडाला जसा परिसराला स्पर्श होतो ना, त्याप्रमाणे सद्गुरूच्या ज्ञानाचा स्पर्श आम्हाला झाला. आणि काय आश्चर्य, काम करताना एवढा आनंद मिळतो. नामधाराची संगत लाभली. नामधारक कसे शांत, नम्र, प्रेमळ आणि गोड, त्यामुळे जीवनविद्येची लागली मला ओढ. जशी पोपटाला मिळाली पेरूची फोड, अशी जीवनविद्या मला मिळाली. काय आश्चर्य, काम करायचं उन्हामध्ये काम करायचं ना कुठल्याही प्रकारचा कंटाळा येत नाही. किती जरी जड असेल काम तरी ते आनंदाने विषय पाडताना म्हणजे चिंतनामध्ये काम करू लागलो. काय आश्चर्य, वेगळा आनंद मिळायला लागला. येणारे नामधारक खूप म्हणजे कौतुक करू लागले. तो आमचा हुरूप वाढला. सद्गुरूंची प्रेरणा आणि सद्गुरूंचा आशीर्वाद यामुळे भरपूर कविता साकार झाल्या. सुंदर अशी कविता, डोक्यावरचा सूर्य असताना कधी जातो कळत नाही, सद्गुरूशिवाय मन कुठंच वळत नाही, अशी अवस्था. आणि ही सुंदर अशी कविता दादांची जीवनविद्या ही जगायची असते. गोंधळे काकाचे सद्गुरू सवड भेटला सद्गुरू आहे म्हणून ही कविता वाचल्या, मनामध्ये कल्पना आली, कविता पुन्हा येऊशी वाटतं. असे नामधारक आपले असंख्य नामधारक इतर लोक येत असतात, व्हिजिट देत असतात. मग ह्या ज्ञानपीठाला पुन्हा पुन्हा जायशी वाटतं. चला ज्ञानपीठाला जायचंय, मग चला ज्ञानपीठाला जाऊ, असं सुंदर गाणं तयार झालंय बरं का. चला ज्ञानपीठाला जाऊ, चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. ज्ञानपीठाचा महिमा फार, ज्ञानपीठाचा मध्ये राहू. चला ज्ञानपीठाला जाऊ, चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. ज्ञानपीठ असे हो छान, प्रत्येकाचा होई सन्मान. ज्ञानपीठ असे हो छान, प्रत्येकाचा होई सन्मान. चला आनंदामध्ये राहू, चला आनंदामध्ये राहू. चला ज्ञानपीठाला जाऊ, चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. ज्ञानपीठ असे हो दिव्य, प्रत्येकाचे घडे भवितव्य. ज्ञानपीठ असे हो दिव्य, प्रत्येकाचे घडे भवितव्य. चला ऐश्वर्यामध्ये राहू, चला ऐश्वर्यामध्ये राहू. चला ज्ञानपीठाला जाऊ, चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन घेऊ. चला ज्ञानपीठाला जाऊ, सद्गुरूंचं दर्शन.